हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. अठ्ठावीसाव्या श्लोकापासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक क्रमांक अठ्ठावीस वाचायला सुरुवात करूया. युंजन एवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. भाषांतर याप्रमाणे योग अभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला योगी सर्व भौतिक दोषांतून मुक्त होतो आणि भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. शब्द बघूया. मी शब्दशः अर्थ बघत चालली आहे पुढे. युंजन, युंजन म्हणजे काय आहे? योग अभ्यासामध्ये युक्त आहे. एवं याप्रमाणे योग अभ्यासात युक्त आहे म्हणजे तो काय करतो आहे? तर जर सव्वीस आणि सत्तावीस श्लोक बघितले तर भगवंत ह्या अष्टांग योगाने काय करावं ते सांगताना म्हणत आहेत. सव्वीस भाषांतर वाचते आहे. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते मन खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. पुढे भगवंत अर्जुनाला सत्तावीसाव्या श्लोकामध्ये म्हणतात की ज्या योगा ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थित झाले आहे, काय केलंय त्यांनी? जिथे भरकटलंय तिथून खेचून घेतलंय, आत्म्याच्या नियंत्रणात आणलंय आणि मग काय केलंय त्यांनी? भगवंतांवर स्थिर केलं आहे. त्याचं मन आता भगवंतामध्ये स्थित झालेलं आहे. त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्म फलांपासून मुक्त होतो. तर अशी जेव्हा अवस्था आहे, एवं युंजन म्हणजे याप्रमाणे योग अभ्यासामध्ये युक्त झालेला हा व्यक्ती आहे. त्याच्याबद्दल आता पुढचे शब्द बघूया. सदा, सदा म्हणजे नेहमी, नेहमी म्हणजे काय? निरंतर.
आत्मानम, हा आत्मानम आणि पुढे आहे योगी. तर असा योगी आहे तो पूर्णपणे आत्मा स्तरावर आहे आणि तो सदा आता जसं भगवंतांनी सांगितलंय त्याप्रमाणे योग अभ्यासामध्ये युक्त आहे. पुढे शब्द आहे विगत कल्मषः. विगत कल्मषः, विगतचा अर्थ काय दिला आहे? पासून मुक्त आणि कल्मषः, कल्मष भौतिक दोष यांपासून तो मुक्त आहे. आणि पुढे म्हटलं आहे सुखेन ब्रह्म संस्पर्शम. सुखेन म्हणजे दिव्य सुखामध्ये, ब्रह्म संस्पर्शम म्हणजे ब्रह्माशी निरंतर संलग्न असलेला. आणि अत्यंतम सुखम अश्नुते, तर तो असा व्यक्ती आहे तो अत्यंतम परमोच्च सुख अश्नुते प्राप्त करतो. तर वैष्णवाचार्य हा श्लोक समजावताना सांगतात की भगवान श्रीकृष्ण प्रत्येक जीवाने धारण केलेलं जे शरीर असतं त्यातल्या हृदयात परमात्मा रूपात राहतात आणि हा जो जीव प्रत्येक जी कृती करतो ती भगवंत पाहतात. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगताहेत की भगवंतांनी आतापर्यंत अनेक अनेक योग्यांना याप्रमाणे असा योग अभ्यास करताना, योगाभ्यास करून सिद्धीच्या अवस्थेस पोहोचताना आणि सिद्धीच्या सुखाचा अनुभव करताना पाहिलेलं आहे. तर भगवंत समजवतायत युंजन एवं सदा. तर जेव्हा अशा प्रकारे योगी निरंतर भगवंतांच्या भक्तीत संलग्न युंजन असतो, जोडलेला असतो, तेव्हा तो योगी काय सर्व कल्मषांतून मुक्त होतो, विगत कल्मषः. तर कल्मष कोणती असतात? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे की अशा रीतीने तो भगवंतांच्या सतत सेवेत असल्यामुळे काय होतं? सुखेन ब्रह्म संस्पर्शम. तर भगवंतांची हा आहे तो व्यक्ती आहे तो काय करतो? मोठ्या आनंदाने प्रेममयी सेवा करतो आहे. तर तो सतत भगवंतांबरोबर संस सं संलग्न असतो. तर काय त्याला म्हटलं जातं? ब्रह्मस्पर्शम. त्यामुळे काय होतं? अत्यंतम सुखम अश्नुते. तर असा हा जो योगी आहे तो परमोच्च सुख प्राप्त करतो. तर असं हे जे सुख प्राप्त करतो आहे तर ते कसं आहे? अत्यंतम सुखम अश्नुते म्हणजे ते परमोच्च सुख आहे. त्या सुखाला त्या सुखामध्ये किंचितही दुःखाचा अनुभव लवलेशही नाहीये. तर वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की सामान्यतः जर आपण या जगतात पाहिलं, कोणतीही घटना पाहिली, कोणताही व्यक्ती पाहिला आणि त्याच्यावर त्याच्याबरोबर जर आपण काही चर्चा केली, जसं ते काही उदाहरणं देऊन समजवतात. समजा एखादी मुलगी आहे, नवीनच लग्न झालेलं आहे आणि चार पाच दिवसांनी माहेरी आली आहे आणि <clears throat> माहेरपणासाठी आली आहे, तर तिला घरचे विचारतात, बाई ग तिकडे सगळं ठीक आहे ना? तर ती म्हणते सगळं ठीक आहे पण सासू कटकटी आहे. सगळं सुख आहे पण काय आहे, हे दुःख आहे. असं एखादा मनुष्य आहे, त्याला मोठ्या पगाराची नोकरी लागली आहे, काही दिवसांनी आपल्याला तो भेटला, आपण त्याचं कौतुक करतो आणि त्याला विचारतो काय सगळं ठीक आहे ना मग? तर तो म्हणतो हो सगळं ठीक आहे, पण काही जे माझे सहकारी आहेत ते काय माझ्याशी नीट वागत नाहीत. खूप सारं सुख आणि दुःख सुद्धा. समजा तिसरं उदाहरण वैष्णवाचार्य देऊन समजवतात की एखादं कुटुंब आहे, ते नवीन ठिकाणी घर बांधलं आहे आणि तिथे आता ते राहायला गेले आहेत. आपण त्यांना विचारलं काही दिवसांनी, काय मग सगळं ठीक आहे ना? तर ते काय म्हणतात, सगळं ठीक आहे हो, पण ते शेजार आहे ना तो काही बरोबर नाही हो. तर अशा प्रकारे या भौतिक जगतात जे काही भौतिक सुख मिळतं तर त्याबरोबर दुःखाचं मिश्रण असतंच. जसं आणखीन एक वैष्णव आचार्य उदाहरण देतात की तिखट चमचमीत खायला जिभेला बरं वाटतं, काही क्षणच जिभेवर ते अन्न असतं तर जीभ संतुष्ट होते, खुश होते. पण काय आहे, <clears throat> जेव्हा ते अन्न पोटात जातं तर छातीत जळजळ होते आणि दुसऱ्या दिवशी पोट साफ करतानाही त्रास होतो. म्हणून इंग्रजीत एक वाक्य आहे, every happiness is mixed with some misery. म्हणजे प्रत्येक जे सुख आहे, आनंद आहे, त्याच्याबरोबर काय आहे, दुःख बरोबरीने येतच. पण भगवंत या श्लोकामध्ये अर्जुनाला काय म्हणतात, अत्यंतम सुखम अश्नुते. म्हणजे हा योगी आहे तो काय परमोच्च सुख प्राप्त करतो आहे, त्यामध्ये कोणतंही दुःख मिश्रित नाहीये. तर खरं सुख तेच असतं ज्याच्यामध्ये दुःखाचा लवलेश सुद्धा नसतो. आणि आपण या भौतिक जगतात बघतो, जेव्हा कोणी इंद्रिय सुख उपभोगण्याचा प्रयत्न करतो आहे तर त्या अनुभवामध्ये सुखाची मात्रा जी असते ती खूपच थोडी असते आणि दुःख खूपच जास्त असतं. तर ह्यासाठी एक उदाहरण माझ्या जीवनात घडलेलं, मी एक ओळखते एका व्यक्तीला, तर ते एकदा दिल्लीला गेले होते काहीतरी ऑफिसच्या कामासाठी आणि खूप भूक लागली, त्यामुळे रस्त्यावर जे विक्रेते असतात, पाणीपुरी खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे काय, ते पाणीपुरीच्या एका ठेल्याकडे गेले आणि खूप गर्दी होती, सगळे चवीने पाणीपुरी खात होते, तर ह्यानी सुद्धा पाणीपुरी खाल्ली. खाताना फार मजा आली, हा मस्त लागली असं. पण काही दिवसांनी त्या जो व्यक्ती आहे त्याचं पोट सारखं सारखं बिघडायला लागलं. डॉक्टर म्हटले <clears throat> तपासणीला गेल्यावर काहीतरी प्रॉब्लेम आहे. काही तपासण्या केल्यावर लक्षात आलं, खूप सारे प्रश्न विचारले तेव्हा लक्षात आलं की काहीतरी तुमच्या खाण्यातनं गेलंय, त्यामुळे पोट सारखं अपसेट राहतं आहे, बिघडतं आहे. तर मग खूप प्रश्न विचारल्यावर तर म्हटला की हा, मी दिल्लीला पाणीपुरी खाल्ली होती. आणि मग ते डॉक्टर म्हटले, खूप अनुभवी होते म्हणून ते म्हटले की हा, त्या पाणीपुरीतील पाण्याला चव येण्यासाठी असे काही लोक आहेत, ते काय करतात, विक्रेते आहेत, ते ऍसिड म्हणजे आम्ल मिसळतात. तर त्यामुळे काय होतं, ती खाताना अशी छान लागते, पण ती ऍसिड जेव्हा पोटात होत जातं तेव्हा काय आतड्यांना अशी छोटी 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 भोकं पडतात काही ठिकाणी. तर मग ह्याची तपासणी केल्यावर ह्याचंही जे आतडं आहे त्याला काही ठिकाणी भोकं पडली होती. मग त्याचं ऑपरेशन करून जिथे जे दुखापत झाली आहे ते सगळं आतडं तेवढं काढलं गेलं. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की या जगतामध्ये भौतिक सुख आहे ते कसं असतं, दुःख मिश्रित असतं. आणि या श्लोकामध्ये आपण बघतोय तर हा योगी काय आहे, आपल्या इंद्रियांना संयमित करतोय आणि भगवंतांच्या सेवेत तो मग्न आहे. आणि त्यामुळे काय, तो भगवंतांचा स्पर्श ब्रह्मस्पर्शेन प्राप्त करतो आणि सर्वोच्च सुख प्राप्त करतो. तर पहिल्या ओळीत दिलंय ना जसं एवम, तर एवम म्हणजे काय, याप्रमाणे. तर वैष्णव आचार्य समजवतात की मन कुठेही भरकटलं तरी तो योगी आहे तो ते खेचतो आणि पुन्हा भगवंतांमध्ये लावतो. तर वैष्णव आचार्य ही तात्पर्य समजवताना म्हणतात की प्रभुपाद जरी हा सहावा अध्याय आहे भगवद्गीतेचा, ध्यान योग, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अष्टांग योगाचं वर्णन करत आहेत, तरीही हा अध्याय समजवताना भगवंत अष्टांग योगाचं सॉरी हा अध्याय समजवताना प्रभुपाद आहेत ते अष्टांग योगाचं वर्णन करत नाहीत. का बरं? सगळ्या तात्पर्यात आपण बघतो प्रभुपाद भक्तीबद्दल वगैरेच लिहित आहेत, भक्ती योगाबद्दल लिहित आहेत. तर ह्याचं कारण काय आहे? कारण या कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी हा जो भगवद्गीतेत सांगितलेला अष्टांग योग आहे त्याच्या नियमांचं तंतोतंत पालन करणं सामान्यतः शक्य होत नाही. आणि म्हणून असं सांगितलं जातं की कलियुगासाठी भक्तियोग करणं हेच सर्वोत्तम आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद हे सगळे श्लोक भक्तियोगाशी संबंधित करून आपल्याला समजवत असतात. तर गीताभूषण टीका आहे ती वाचूया.
तर श्रील बलदेव विद्याभूषण हा अठ्ठावीसावा श्लोक समजवताना म्हणत आहेत की आपल्या आत्म्याच्या साक्षात्कारानंतर हा योगी परमात्म्याचा साक्षात्कार करतो, याला ब्रह्मस्पर्शम म्हणतात. तर असा योगी काय आहे, तो जाणतोय की मी आत्मा आहे आणि मग तो काय आहे, परमात्म्याचा पण साक्षात्कार करतो. तर तो परमात्म्यापासून प्राप्त होणाऱ्या सुखाचा अनुभव करतो. तर भगवान श्रीकृष्णांनी वर्णन केलेली ही जी योग पद्धती आहे त्यानुसार वागून हा योगी आहे तो सर्व दोषांतून शुद्ध होतो, विगत कल्मषः, आणि सहजच सुखेन ब्रह्म संस्पर्शम अर्थात परमात्म्याचा परमात्म्याच्या अनुभवाने प्राप्त होणाऱ्या आत्यंतिक अर्थात अपरिमित अत्यंतम परमोच्च सुख प्राप्त करतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा हा योगी विगत कल्मषः होतो म्हणजे काय आहे, <clears throat> त्याचं मन आता शुद्ध झालं आहे, त्याची बुद्धी शुद्ध झाली आहे, तेव्हा तो भगवंतांची सेवा करून जे सुख प्राप्त त्याला होतं त्याचा तो अनुभव घेतो. आणि हे मिळणारं जे सुख आहे ते कसं असतं, असीमित, अनलिमिटेड असतं. तर आता आपण सगळे भक्ती करत आहोत तर विविध क्रिया त्यात करत असतो, भगवंतांचा नाम जप करतो, भगवद्गीता, श्रीमद भागवतम वगैरेचं श्रवण करतो, अध्ययन करतो, अभ्यास करतो, वेगवेगळ्या सेवा करतो, भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांसाठी नैवेद्य बनवतो. तर सगळी ही आपण कार्य करतो, पण आपण सगळे काय भक्तीच्या अगदी सुरुवातीच्या अवस्थेत आहोत. त्यामुळे भक्तीचं हे जे सुख आहे ते आपल्याला थोडं थोडं अनुभवायला मिळतं. पण जसजसं हा भक्त लक्षपूर्वक जप करायला लागतो, कोणाप्रतीही कोणतेच अपराध करत नाही, तस तसं काय या भक्ताची भक्तीमध्ये प्रगती होत जाते आणि त्याला भक्तीचं सुख आहे ते जास्त जास्त प्रमाणात मिळत जातं. तर वैदिक शास्त्रामध्ये भगवान विष्णूंनी एक कथन केलं आहे. ते म्हणतात की शुद्ध भक्ती प्राप्त करण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता आहे. तर भगवान विष्णू काय म्हणतात, शुद्ध भक्ती प्राप्त करायची आहे तर तीन गोष्टी करा. एक, रोज नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण केलं पाहिजे. दुसरं, धार्मिक आचरण, म्हणजे धार्मिक आचरण केलं पाहिजे म्हणजे काय, तर पाप करायचं नाही, कुणाची निंदा करायची नाही आणि नियमाने वागायचं. आणि तिसरं, निरंतर भक्ती करीत राहायचं. तर ही जेव्हा व्यक्ती कार्य करतो तेव्हा त्याला निश्चितच शुद्ध भक्ती प्राप्त होऊ शकते. आता तात्पर्य वाचूया.
आत्मसाक्षात्कार म्हणजे भगवंतांशी संबंधित आपले वैधानिक स्वरूप जाणणे होय. तर आपण स्वरूप जाणतो, काय आहे? जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर आत्मसाक्षात्कार झालाय म्हणजे काय? या व्यक्तीने जाणलंय की माझा भगवंतांचा भगवंतांशी काय संबंध आहे, हे सगळं त्यांनी जाणलंय. मी कोण आहे? कृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा नित्य दास आहे. पुढे वाचते, जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांची दिव्य सेवा करणे हेच त्याचे स्वरूप आहे. ब्रह्माशी असणाऱ्या या दिव्य संबंधालाच ब्रह्म संस्पर्श असे म्हटले जाते. तर जेव्हा मनुष्य जाणतोय की मी जीवात्मा आहे आणि माझं कर्तव्य काय, माझे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची सेवा करणं, तर हे जाणल्यावर हा भक्त काय करतो आहे? भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांकडून मार्गदर्शन घेतो, भगवंतांची सेवा करतो. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम अशा कोणत्याही सेवा ज्या आहेत तो जेव्हा जेव्हा करतो आहे भगवंतांच्या प्रतीच्या भगवंतांसाठीच्या सेवा, तेव्हा तेव्हा काय तो भगवंतांच्या प्रत्यक्ष संपर्कात असतो. <clears throat> तर भगवंतांच्या संपर्कात असणं म्हणजेच काय आहे, तो भगवंतांची सेवा करतो, त्यालाच इथे म्हटलं आहे ब्रह्म संस्पर्श. तर भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा नित्य दास आहे, हा दिव्य संबंध असतो, त्याला काय म्हटलं जातं? ब्रह्म संस्पर्शम. तर अशा प्रकारे आपला हा श्लोक आहे अठ्ठावीसावा, तो पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.